कसं करू ते सारखंच मागं लागलं या.
आता केलं तर पाहिजेच आहे. आता आता नाव कमी केलं तर तुमची लागते तीच की मागं दोघाची बी लागते ती, असं काय नाही त्यांचं लागते.
सकाळ संध्याकाळ सारखंच सलसल करतं या.
त्यांच्या अंगात भूत शिरलं त्याचं.
लापटाकच झालं इथे.
ते भूत शिरलंय, ते नावावर नावा करायचं रान आणि करू द्या मरू द्या काय कुणाच्या असं नाही होणार की तुम्ही नाव करायला गेल्यावर सगळं त्यांनाच भेटणार आहे.
तसं नाही, आता फक्त काय मी माहिती काढली, एक जणांना मला माहिती सांगितली की आता फक्त आईचं नाव कमी होणार, अपडेट करायचं, आम्ही दोघंच वारसदार आहे म्हणून, दुसरं कोण नाही म्हणून. मग जे काय आहे ते उतार्यात नाव
ती बघा नीट लिहा वाचा, दोघंच आहे का एकट्यालाच लावते ती बघा.
नाही नाही नाही, तसं तसं लावता येत नाही त्यांना. मी मी वाचतो की मला का वाचता येत नाही का?
ज्यादा शिक्षण त्यांचं झालंय, येड्यात काढते ती तुम्हाला.
शिक्षण शिक्षण जरी झालं तर काय करायचं, वाचायला काय अपडेट करायचं फक्त आम्ही दोघंच आहे म्हणून.
करा जावा या नाव त्यांचं.
हं?
नाव कमी करा, खाते फुट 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 काय करणार का तसलं पैसे लागते त्याला जणू.
खातेपोट ना अगं खातेपोट वाटप झाल्याशिवाय खातेपोट आपल्याला पसंत असली की विश्वास करायचा नाही खातेपोट.
आता ही नाव कमी करायला ह्याला पैसे लागायचे का?
ह्याला काही 400-500 रुपये जाते आता. हां, 500-600 रुपये जाते आता. पण करावं लागतं. एक जणांना मला माहिती सांगितली, करावं लागते. आज ना उद्या केलं तर तुम्हाला ते आईचं वारसदार. आता आई वारून आज 2.5 वर्ष झाली, वारस अजून कमी केलं नाही आपण. आधी सांगू त्यातलं करू, हे जमिनीचं कमी करू आणि मग घराचं बिराचं बघू.
हा, जमिनीच आधी करा, घराच बघा येईल.
हां, घराचं नाही लगेच कमी करत. काय करतो, जमिनीचं ते म्हणतोय ना, चलतो येतच नाही तर जातो त्या संघ अपडेट करून हे सगळं करतो. होती दोघांना नावं झालं. आणि शेवटी वाटप करताना मात्र घराचा हिस्साही आपण उचलायचा, त्याला घेऊ तकच ती वरच रान आहे ते.
बघा ते पुढच्या पुढं घराचं ते करताना तर नाव करताना आज जमिनी काय अशा वाटेल तर मिळत नाही, इथं जागेवर आले वाटेल शिवाय.
हां, नाव करून फक्त घेऊ आता. आईचं नाव कमी करू आणि आपलं लावून टाकू दोघाचं, त्याचं आणि माझं. वाटापाचं पुढचं पुढं बघू राहिला हिसाबात.
इथं किती आहे आणि वर किती आहे, इथं इथलं एकाला तिथलं एकाला द्यायचं.
शेत 2 गुंठ कमी 2 एकर आहे. ही जी आपण राहतोय का इथं 2 गुंठ कमी 2 एकर आहे. आणि ती वर फॉरेस्टापासलं जे आहे लमानचे तिचं तर 1 एकर 42 गुंठ आहे.
मग तसं घेते ती हो, ती तुम्ही म्हणता इथलं सोडून तिथलं घेऊन.
तर 5-7 गुंठ
तुमच्यापेक्षा जास्त शाळा शिकलेली आहे ती.
7-8 गुंठ तर ते कमी करते. मग तकडचं खातेपट करताना ते नंबरातलं तकड ते जुनं घर पत्र्याचं घर बांधले का
पर तसं ती करे घेतेली. आता काळ भरलाय म्हणणार आहे तर आपल्याला समजा ती म्हणणार बघा की तुम्ही तुमच्या आधी ती म्हणणार इथला हिस्सा आपण घ्यायचा म्हणणार आणि तकडं द्या मायाला त्यांना म्हणणार.
हे तर खर्च मी केलाय ना.
खर्च केलाय पर त्यांना आई तर पाहिजे ना.
बरं बघू आधी नावावर तर करून घेऊ, त्याच्यानं माझ्या नावावर करतो आधी, मग पुढच्या पुढं बघायला, पुढच्या पुढं बघा आधी नाव वारस तर ओढून घेऊ, त्याचं म्हणणं कसं होईल तसं करून टाकू.
बरं.
आधी वारस नोंदू, रीतसर वारस नोंदू, मग वाटापाचं बघू, चार माणसं बोलवून पुन्हा.
आलतं वाटतं आज बी.
आज पण आलं सकाळ सकाळचं. मग मसर घेऊन गेला, म्हणला पुन्हा आल्यावर जाऊ जाऊ म्हणलं त्याला मग मी.
जावा या जावा करून.
हम्म?
कवा तर करायचं आहे, आज ना उद्या, इतकी राहिले या.
ते तीन तीन दाव का तीच विषय, उठलं का सुटलं का.
पुन्हा तर नाही तर नाही यायचं तीच विषय घेऊन.
नाही नाही, या नाव करू की.
पुन्हा येणार घर नाव कर म्हणून.
नाही, घराचा विषय सोडून द्यायचा, घर लगेच काय करायचं नाही. आधी जमिनीचं काय असेल ते बघू, जमिनीचं नाव कमी करून टाकू आधी.
पर ही गाडी नाव करायची नाही का?
हा, गाडीच बघू की आधी उतारा वारस नोंदू, पण गाडीच म्हणून तर घराचा विषय मागे ठेवायचा आहे.
गाडी.
हे गाडीचा विषय आहे म्हणून तर घराचा विषय मागे ठेवायचा आहे. ते खातेपोट ही पण अशी सगळं करताना गाडीच बघू काय तर होईल. नाही पैसे दिले आपण भरलेलं डाऊन पेमेंट
ते गटकत भाऊजी असं वैस तसं वैस बोलते ताई. मला तर विश्वास नाही त्यांच्यावर, गाडीचा सुद्धा कोणा विश्वास नाही.
नाही, डाऊन पेमेंट भरलेलं, हप्ता भरलेलं, आतापर्यंत पैसे दिले रे सर. काय कमी दे, लाखभर रुपये कमी दे, वापरले आम्ही तर लाखभर रुपये कमी दे.
हा, बरोबर आहे की.
हां, म्हणजे जे काय खर्च आहे ते, जे काय खर्च आहे ते दिलंच पाहिजे ना.
यात काय खोट आहे काय का? जी ती रितसर झालंच पाहिजे व.
मग
जसं एकालाच नुसतं चंगरायचं, त्याने काम नाही करायचं.
नाही नाही, तसं नाही.
लोकांनी बी आज पत्र आमच्याच हे केलं या. तिथं कुणी काय काय केलंय, कुणी काय नाही, त्यांना कळायला पाहिजे.
कुठ
जाऊ द्या, मरू द्या.
कधी ना कधी ते त्या मार्गातनं आपल्याला जायचं आहे. मला एक जणाचा फोन आलता, चांगला सल्ला दिला.
रोज उठून टेन्शन तर राहायचं.
दादा म्हणलं कधी ना कधी त्या मार्गातनं जायचं आहे, एकदा ॲफिडेट करून संमती देऊन हे करा म्हणलं, ॲफिडेट संमती देऊन नावावर करून घ्या, नोंद ओढून घ्या म्हणलं. आणि नोंद काय आज केली म्हणून लगेच नवं त्याला 20-30 दिवस लागतात, 40 दिवस काय लागतात वाटतं. ते काय लगेच एका झटक्यात होत नाही. आज कमी आहे. फक्त आज ॲफिडेट करून आणायचं आहे कचेरीतनं, आणि पुन्हा तिथनं जाऊन तलाट्यापाशी द्यायचं आहे. तलाठी तर आज गावते, आज काय सगळी कामं होत नाही ते, आज फक्त ॲफिडेट होईल बघ जाऊन.
बर बर, घ्या करून.
उतारा काढायचं, कारकुनाकडून लिहून हे ॲफिडेट करून मग उद्या तलाट्याकडे द्यायला लागलं, मग त्यातनं पुढं ती नोंद होणार. त्याला पण लई प्रोसेस असती या.
लिहा वाचा म्हणा मोहर सगळं.
ह्याला एवढं चांगलं होतं, बिना कामाचा धिंगाणा घातला त्यानं, घातला ते चांगलंच झालं. एकात राहिला असता ह्याचाच फायदा झाला असता. ह्याला
आव एकात राहून काम सगळ्यांची मिळून मिसळून करून गबाळ हाणलं म्हणते ती, कुशाल म्हणते ती गबाळ हाणलं. आता ह्यांनी शर्टाचं 80,000 घेतलं का आम्ही गबाळ हाणलं? आ
ह्याला ह्याला गाबाळ हाणलं म्हणतो, ह्याला ही रान इतकी वगळी होत्या,
अजून आता त्या दिवशी 15,000 दिले तर या माणूस दारात येऊन बसलं घराच्या कर्जाचं.
वग वगळी होत्या पहिल्या. ही पेपरनी कोण ही वगळी होत्या, ही गाळाच्या खेपा मुलकाच्या आणून मातीच्या ओराळल्या त्या. ही मका बाजरी काय फुकाट आली आहे काय? ह्याला एवढं कळलं नाही. बोर घेतला भावानं, शेड बांधलं, घर बांधलं, वर बोर घेतला, तकडं तकडं बारकस तकडं थोडं ही कर ही झालं.
थोडं घर बांधलं एवढंसं त्याला कळलं नाही.
वर्षाला हाय नांगरटीचा खर्च, पेरणीचा खर्च, पाळीचा खर्च, बियाणाचा खर्च.
त्याला डेव्हलप केलेलं दिसलं नाही. वरचं रान नांगरून ते केलं, बारीक आपलं छोटंसं घर बांधलं, उघड्यावर तर राहत होता. तर राहताना सुद्धा किती अडचणी आणल्या त्या बायनं, हिथं हिथं असली अडचण केली तरी सुद्धा ही उलटाने त्याला खाता आलं नाही बघ. थोडक्यात एकत्र राहील, एकत्र राहिल्याचा फायदा काय होता, बाहेरच्या माणसाची कोणाची चाल झाली नसती.
त्यांनी त्यांच्या पायावर धोंडा हाणून घेतला.
आज हे आज काय झालं, फुटाफुट यायला लागली, हे करताना नको वाटतंय. मी इतक्या दिवस का अडवून धरलंय, ही फुटाफुट नको आहे. त्याला अजून सुद्धा समजून सांगतो, नीट ऐकलं तर ऐकलं, नाही ऐकलं तर शेवटी त्याच्या धोंडाव. कसं आहे, दोघांना जेवढं बळ येतं तेवढं एकट्याला बळ येत नसतं. ह्याला कळत नाही. याला ज्यावेळेस बाहेरची कोणी करतील का त्यावेळेस खऱ्या भावाची किंमत कळेल त्याला. पाहुणीन रावळीन पुन्हा बघते कोण.
असंच काय आता समजावून काय करता, एकदा मन इटलेली पुन्हा ही होते ती काय तुम्ही बोलायला लागला. त्यांना राहायचं असतं आज पतूर त्यांनी मागंदीची केलं असतं. त्यांना वाटतंय वेगळं निघल्यावर माझ्या पोरांना मी साठवून ठेवील असं वाटतंय. भावानं किती गबाळ हाणलं किती नाही असं सारखं त्यांचं गबाळ गबाळ सारखं टकुरत आहे, दुसरं काय सुद्धा टकुरत नाही त्यांच्या. मग किती हाना येतंय किती कमवा येतंय कळतंय की त्यांना. आ
धर्मे दिदीला सोडून येतो.
जावा. आता येते ते करून मग जाऊ दे. दिदे दप्तर हे आण सगळं, जावा निवांत शाळेत. तसा अभ्यास बिभ्यास करा जरा चांगला, अभ्यास करा, चांगले शिका. आईबाचं नाव तुम्ही तर करा मोठं, नाहीतर कशाचं काय वैताग आहे नुसता माग माणसाच्या. जातो मध्ये ते जाऊ बापडी जाता, घ्या काय कागद लागते तिथून जावा.